केला जातोय.
आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी आठ गाड्या पात्र झाल्या. त्या आठ गाड्यापैकी या ठिकाणी तीन गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या, त्या उत्तेजनार्थ बक्षीससाठी पात्र झाल्या. त्या तीन गाड्या याप्रमाणे: तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी शुभम शेठ ठाकूर बेनगाळ उरण निष्णादेव प्रसन्न आधारकी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. शुभम शेठ ठाकूर बेणकर उरण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे आणि सुनील नाना मांगडे मांगडेवाडी कात्रजकरांचा पब्लिक पब्लिकचा भिताड वजीर पळाला आणि त्याच्यासोबत मादळमुठीकरांचा शिकरा पळाला. शिकरा आणि वजीरची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र केली दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकरांनी.
दुसरी गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली. तास क्रमांक सात मधून पळली गाडी भरण्यात प्रसन्न प्रमोद पवार तात्या सोनके ही गाडी सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रमोद तात्या पवार सोनकेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. गुंडाभाऊ पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय भगवान शेठ मंगळ्या पवार छावा ग्रुप पालेबुद्रुक यांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत बाळा ग्रुप खांडस प्रमोद शेठ आटोले आणि श्रेयस आटोले खांडसकरांचा बाळ्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली सुंदर आणि बाळ्याची छोट्या ड्रायव्हर मालेगावकरांनी ती आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र.
तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी कुलस्वामी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदम पुसेगाव ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली शंकर जगताप जालना.